नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तर तुम्ही आपले हे थंबनेल पाहू शकता. आपण हे थंबनेल बनवलेले आहे. दोन हजार सव्वीस मध्ये हा फॉन्ट तुमच्याकडं शंभर टक्के असलाच पाहिजे. असं का, तर फॉन्ट पण तशा पद्धतीनं आहे, इन्फिनिटीचा फॉन्ट आहे. कोणता आहे हा तुम्हाला पुढं व्हिडिओत पाहायला भेटेल. त्याचपूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि थंबनेल हे कसं झाले हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर मित्रांनो, या व्हिडिओत तुम्हाला जो फॉन्ट आपण देणार आहे तर तो फॉन्ट तुम्ही आपल्या फोटोशॉपमध्ये देखील तुम्ही यूज करू शकताय. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही कोणतंही ॲप्लिकेशन यूज करा, आपलं पिक्सल लॅब करा किंवा पिक्सार्ट करा किंवा अजून इतर कोणतंही ॲप्लिकेशन तुम्ही यूज करा, त्यात तुम्ही हा फॉन्ट आपला यूज करू शकता. आता हा फॉन्ट कोणता आहे, कशा प्रकारे आहे हे आता मी जस्ट एक टायपिंग केलं तर हे कशा प्रकारे केलेलं आहे तुम्हाला दाखवतो. तर सगळ्यात पहिल्यांदा हा फॉन्ट मी घेतलेला आहे, तुम्हाला दाखवतो मी. हा फॉन्ट घेतलेला आहे आणि इकडे तुम्ही पाहू शकता इन्फिनिटी एकतीस एकतीस नंबरचा फॉन्ट आहे. एकदम ट्रेंडिंगचा फॉन्ट आहे हा मित्रांनो. तुम्ही बैलगाडी शर्यतीचे banner म्हणा किंवा तुम्ही इन जनरल जे बाहेर banner डिझाईन वगैरे जे कसलाही तुम्ही banner करत असाल त्यावरती तुम्हाला हा फॉन्ट शंभर टक्के उपयोगी पडणार आहे. मग तुमचा banner कोणत्याही प्रकारचा असो. आता मी इथे तुमच्यासमोर एक टाईप करून घेतलेलं आहे. त्याच प्रकारे आता तर भले जर तुम्ही समजा वाढदिवसाचा जर तुम्ही banner करत असाल तर त्याच्यावरती देखील तुम्हाला नक्कीच हा फॉन्ट यूज करता येणार आहे. आता मी तुमच्यासमोर लाईव्ह डेमो देतो एक, जे की कशा प्रकारे आपण करू शकतो. आता मी इथं जस्ट एक आता बोलता बोलता वाढदिवसाचं हे केलं तर आता तुम्ही बघू शकता. तर त्यासाठीच आपण ही एक कॅलिग्राफी म्हणा फॉन्ट्स यूज करून हे टेक्स्ट मी टाकलेलं आहे.
तुम्हाला पाहायला भेटते कशा प्रकारे हे टेक्स्ट झालेले आहे, बघू शकता तुम्ही. एकदम दोन मिनिटात मी हे टेक्स्ट बनवलेले आहे. आता हे टेक्स्ट कशा प्रकारे आहे, हा फॉन्ट कशा प्रकारे तुम्हाला समजलंच असेल. एकदम क्वालिटी हा असा फॉन्ट आहे जो की तुम्हाला पासवर्ड देणार आहे, तो पासवर्डचा यूज करून तुम्हाला फ्रीमध्ये भेटून जाईल. तर पहिला पासवर्ड हा कॅपिटलमध्ये F I N T F I N T असा आहे, तर तो पहिला पासवर्ड तुम्ही यूज करा. दुसरा पासवर्ड हा तुम्हाला पुढे व्हिडिओत पाहायला भेटेल, ऐकायला मिळेल. आपण पासवर्ड बोलून सांगितलेला आहे, त्यामुळं पासवर्ड हा तुम्हाला ऐकायला मिळेल. आणि दुसरा पासवर्ड हा थ्री वन अशा प्रकारे आहे. तर मित्रांनो, हा फॉन्ट तुम्हाला कसा वाटलाय कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जर तुम्हाला याची टायपिंग जर तुम्हाला जमत नसेल तर तुमच्यासाठी मित्रांनो एक शॉर्टमध्ये मी इथं दाखवतो कशा प्रकारे आपण टायपिंग करू शकतो. तर मी ह्या इथे असं टेक्स्ट तुम्ही बघू शकता. तर मी हे स केलेले आहे, ज्यांना नॉर्मली तुम्हाला जर माहीत असेल आपण जसं चॅटिंग करतो त्याच पद्धतीने आपल्याला हे करायचे. बऱ्याच गोष्टी फक्त काना मात्रा वेलांटी जर तुम्हाला जमत नसेल, अनुस्वार या गोष्टी इथे तुम्ही ग्लॅप्स ऑप्शन बघू शकताय. त्याच प्रकारे इथे विंडोजमध्ये तुम्हाला तो ग्लॅप्स ऑप्शन इकडे हा बघू शकताय, तुम्हाला हा पाहायला भेटेल. हा ऑन केल्यानंतर तुम्हाला इथे ते हे टूल्स आहे, हे टूल ओपन होईल आणि ते टूल ओपन झाल्यानंतर तुम्हाला हा ऑप्शन इनेबल होईल. तो ऑप्शन इनेबल झाल्यावर इथे तुम्हाला टेक्स्टमध्ये तुमचा हा फॉन्ट जो तुम्ही यूज करत आहात, तर आपण हा यूज करतोय. तर हा फॉन्ट मी सिलेक्ट केला. सिलेक्ट केल्यानंतर मला आता इथे टायपिंग करायचं आहे. फॉन्ट सिलेक्ट केल्यानंतर मला या साईडला इथे आपल्याला हा फॉन्ट पाहायला भेटतोय. दोन्ही साईडला तुम्ही बघू शकताय सेम फॉन्ट आहे इन्फिनिटी थ्री वन. तर हा फॉन्ट आणि हे संपूर्ण टेक्स्ट, आता तुम्हाला बेसिक टेक्स्ट पण स्टार्टिंगला पाहायला भेटतंय, त्याच्यानंतर हे स्टायलिश टेक्स्ट पण शंभर टक्के पाहायला भेटते. आता हे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे यात भरपूर असे व्हरायटीज, डिझाईन, शेप्स वगैरे सगळं दिलेलं आहे. तर हे तुम्ही यूज करू शकता. जस्ट डबल क्लिक करून तुम्हाला टायपिंग वगैरे करायचं आहे. आता इथे जर करायचं झालं तर भरपूर असं या गोष्टी आहेत यात करण्यासारख्या. तुम्ही फॉन्ट तुम्ही पहा कशा प्रकारे आपण हा दिलेला आहे आणि तुम्ही यूज करू शकताय. तर मित्रांनो हा फॉन्ट तुम्हाला कसा वाटला, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनेलवरती चार हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्यानिमित्त आपण हा फॉन्ट तुमच्यासाठी आपण हा घेऊन आलेलो आहे. हा फॉन्ट तुम्हाला फ्रीमध्ये, जसं की मी व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच सांगितलेलं, तुम्हाला देणार आहे. तर तुम्हाला भेटेल हा फॉन्ट. तुम्ही बघू शकता, जस्ट मी <laughs> तुमच्यासमोर एक टेक्स्ट बनवलेली आहे. आता सांगा तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, कमेंटद्वारे नक्की कळवा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चार हजार सबस्क्रायबर पूर्ण करून आपण भरपूर मोठा टप्पा पार केलेला आहे. तसेच आपले टेलिग्राम चॅनलवरती देखील आपले हजार तिथे आपले ग्रुप मेंबर पूर्ण झालेले आहेत. त्यानिमित्त आपण हा फॉन्ट आणि नक्कीच एक व्हिडिओ खास त्यावर आपण घेऊन येणार आहे. तर भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, डिटेलमध्ये आपण पुन्हा एकदा व्हिडिओ घेऊन येऊ. तात्पुरतं इतकंच. दोन हजार सव्वीससाठी हा एकदम टॉपचा फॉन्ट राहणार आहे, जो की तुम्हाला भेटून जाईल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.